तो आधीसारखा प्रेमाचा भाव आता जाणवत नाही. हा फक्त मनाचा नाही, ग्रहांचा खेळ आहे. नातं तेच असतं, माणसंही तीच असतात, पण ऊर्जा बदलते. ती ऊर्जा ठरवतात चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रभाव. चंद्र जेव्हा दुर्बळ होतो तेव्हा भावना मंदावतात. प्रेम असतं पण उबदारपणा हरवतो. यावर उपाय आहे, सोमवारच्या दिवशी शिवाला दूध अर्पण करा, चंद्रमंत्र म्हणा. शुक्र हा प्रेम, आकर्षण आणि जवळीकतेचा ग्रह. शुक्र अशुभ झाला की नात्यात दुरावा, गैरसमज आणि थकवा येतो. उपाय, शुक्रवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा करा, सुगंधी वस्तू दान करा. राहूचा प्रभाव वाढला की नात्यात संशय, गोंधळ आणि असुरक्षितता वाढते. शनिवारी राहू मंत्र म्हणा किंवा सरसोच्या तेलाचा दिवा लावा. कधी कधी प्रेम बदलत नाही, फक्त ग्रहांची दिशा बदलते. नातं टिकवायचं असेल तर फक्त मनाने नाही, थोडं ग्रहांनी समजून घ्यायला हवं.